भीमराव आंबेडकर प्रतिष्ठानच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचं औचित्य साधून विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली.
भीमराव आंबेडकर प्रतिष्ठानतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे एक मूर्तीचा वाटप सोहळा तीन मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजता सोलापूर महानगरपालिका शाळा क्रमांक एकवीस बाळीवेस येथे आयोजित केल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये जयकुमार कांबळे यांनी दिली आहे.
सालाबादप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त याही वर्षी वर्ष आठवे एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा व डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकशे एक मूर्ती वाटप सोहळा तीन फुटी होणार आहे. तरी सालाबादप्रमाणे याही वर्षी आतापर्यंत साठ जणांची रेषी रेशीम काठी बांधण्यात आली आहे. तरी सामुदायिक विवाह सोहळा मध्ये दाम्पत्यास संसार उपयोगी साहित्य, कपाट, दिवाणा, गादी, मणिमंगळसूत्र, पायातील जोडवे, दोन दोन जोड कपडे, पाच पाच भांडे भीमराव आंबेडकर प्रतिष्ठान संस्थेमार्फत देण्यात येणार आहे. तरी.
या पत्रकार परिषदेस मिलिंद सुरवसे, प्रशांत सोनवणे यांची उपस्थिती होती.